पाण्याचे नळ आल्याशिवाय वापस येत नाही मी पाण्याचे नळ आल्याशिवाय मी वापस येत नाही मंत्रालयात तुम्ही उशीर आले <laughs> <laughs> का मार्गी लावा आपल्या तर मागच्या वेळेस एवढ्या वेळेस तुम्ही विनंती करा करा एवढं बोला बोला महाराज बोला महाराज माझं म्हणणं असं आहे गावकऱ्यांनी शंभर टक्के वसुली करावी व जास्त जास्त लोकांनी घर परत मीटर घ्यावं हो। व ते मीटर घेतल्यानंतर काय होईल आपल्याला लाईन सुद्धा वाढून येते व जळत नाही बार बार घट तुम्ही जळत नाही जे मीटर समजा काढणार नाही त्यांना ग्रामपंचायत तर्फे कोणत्या तर्फे कुठेतरी याला अटकाव म्हणजे त्यावेळेस हा

त्यांची इच्छा होती की स्वीकार करा त्यांनी ठीक आहे नंतर बाकीच्या लोकांनी त्याच्यावर राजकारण केलं पण त्यांचं म्हणणं होतं की भाऊ मला राजीनामा पाहिजे एवढं सांगितलं की अर्जावर राजीनामा घेता येत नाही पंचाळीस मिनिटीला एक फॉर्मेट असतो तो लागतो हे कृष्णा नेते आणि हे गेले ते फॉर्मेट घेऊन आले जे आव्हान केलेलं बिल भरण्याचं मी आपल्याला विनंती करतो की आपल्या पुन्हा एकदा आपण फॉर्म टाकावा आणि आपण सर्वांनी यांना पुन्हा एकदा या बिनविरोध काढावा या ठिकाणी उद्या येणाऱ्या महाशिवरात्रीच्या सर्व गावकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी सव्वीस जानेवारीची ही ग्रामसभा आहे जी की आपल्याकडनं गाड्या सुट्टीवर असल्यामुळं आम्ही जरा बाहेर असल्यामुळं घेता नाही दिलगिरी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो की आपण मागच्या दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये शंभर टक्के कर पूर्ण करून फुलंब्री तालुक्यामध्ये पहिला नंबर या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतचा आलेला आहे की आपण पूर्ण टॅक्स या ठिकाणी भरून घेतलेला आहे ব Sasab, ব বব ব ব রোো ববো বાরে বব ববো বুདবে ববুੇ বમে বિિরে. বোব বિর বোব বགજ ব বિর বાরে. বুས ববાর বར বག বསব বག বག ব� हे बघा पंतप्रधान जे घरकुल आवास हो योजना असतं विहिरीच आणि ऐकून उत्तर तुमच्या पुढच्या प्रश्नाचं पाच लाख रुपयाची योजना आहे सिंचन विहिरीची बरोबर आहे की नाही किती जणांना लाभ मिळाला सत्तर जणांना पैसे घेतले का नाही दीड लाख रुपयाची एक लाख चाळीस हजार अठ्ठावन्न हजार रुपयाची योजना आहे घरकुलाची आम्ही पाच लाख रुपयाची देतोय तुम्हाला एक लाख अठ्ठावन्न हजाराच देऊ शकत नाही का पण ती जी घरकुलाची यादी ती पंतप्रधान कार्यालयातून पी येते पीएमओ ऑफिसवरून येते त्याच्यात चा छेडछाड करण्याचा अधिकार डीआरडी ऑफिसला देखील नाहीये तिथं तुमच्या घरकुलाची सर्वे करून घेऊन आम्ही केलं नाही का आंदोलन त्यांना सांगितलं नाही का आमच्या पुढात राहणाऱ्या मातीच्या घरात राहणाऱ्या लोकांना घरकुल द्या म्हणून पण पंतप्रधान कार्यालयातून पैसे येतात तुम्हाला माहित नाही का पंधरा हजार सत्तर हजार पस्तीस हजाराचा आत्ता जर मला माझी अशी इच्छा आहे का तुम्हाला देऊ नये म्हणून किंवा तुम्ही भाऊ आहे रस्त्याला रस्ता आहे बांधाल बांध आहे सगळ्यांसाठी आम्ही तळामळ करतोय तुमच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय गुन्हे अंगार घेतो काय गरज आहे त्या ताईला उन्हातानात फिरायची सर्वे करायची कोणत्या सरपंचानं कोणत्या ग्रामसेवकाने गेला सर्व्हे उन्हानात शेतात गेलो नाही का आपण प्रत्येकाच्या घरात तुमच्या तिथं आलं नाही का आम्ही तुमच्यासाठी जेन्युअनली काम करतोय तुमच्याकडनं आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की तुम्हाला तुम्ही आम्हाला अप्रिशिएट करा सहकार्य करा की नाही तुम्ही आमच्यासाठी लढताय तुम्ही आमचे मुद्दे सरकार दरबारी ठेवताय वारंवार आम्ही विनंती करतोय सरकारला की आमच्या गणकुलात नावे घ्या तुम्हाला तेच सांगितलं की पंधरा दिवसामध्ये मुख्याध्यापक येतात तलाठी येतात सरकारी सर्व येतो केंद्राचे लोक असतात त्यासाठी यांना माहित नाही का यांनी दिलेले नाव मागच्या ग्रामसभेचे अजून कसे सुरू आहे त्याच्यामध्ये अजून आम्हाला दुसरी नाव टाकता आले नसते का तो गजानन संतो आहे बिचारा तो ऐकून घ्या आता काय सांगताय ऐकून घ्यायचं मागच्या म्हणून मागच्या नाही एका एका घरात तीन तीन नावं टाकले तुम्ही बदलला नाही का सरपंच नाही आपण तिचा काय करू शकतो तिथं शिक्षण विभागाची परवानगी काही तिथं परवपत्र आहे का

कोणालाही एक रुपया देऊ नका तुमचा अर्ज ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी दाखल करा पाच न येता पाच लाखाच्या सत्तर या वर्षी आपण मंजूर केलेल्या आहे तुम्हाला मी हा जोडून विनंती करतो कुठल्याही व्यक्तीकडे पाच रुपये देखील देऊ नका हा पठ्ठा या ठिकाणी उभा आहे जर तुम्हाला कोणी पैसे मागितले दुसरा विषय सन्मान्य वडोद बाजार पोलीस स्टेशनचे एपीआय सन्मान्य सुनील सर यांचं देखील धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी काही दिवसांपूर्वी एक मोहीम राबवली आणि केवराही पायगा हे गाव अवैध धंद्यापासून वंचित ठेवण्यासाठी आम्ही दत्तक घेत आहोत असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतला कळवलं सर्वांनी शाळा पुस्तकांचं स्वागत या ठिकाणी करायचे की एक अधिकारी अशा रीतीचा उपक्रम राबवून आपल्या गावासाठी सहकार्य करून स्वतः त्यामध्ये भाग घेत दुसरी गोष्ट सन्माननीय बी डीओ मॅडम यांचा देखील मी गावकऱ्यांच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो की बी मॅडम यांनी मागच्या वर्षी आपण दाखल केलेले जवळपास सत्तर विहिरीचे प्रस्ताव जे की इस्टिमेट बदलला असल्यामुळे थोडे लेट झाले पण जवळपास सत्तर विहिरीचे प्रस्ताव पाच रुपये देखील न घेता विहिरीचे प्रस्ताव त्यांनी मंजूर केले मी सर्वांना विनंती करतो की टाळ्या वाजून या ठिकाणी व्हिडिओ त्यांना आपण सन्मान व्यक्त करायला ही मोहीम आपण सुरू केली होती ती मोहीम आजही यशस्वीरित्या सुरू आहे आणि त्याला कारणीभूत तुम्ही आहात त्याला कारणीभूत ग्रामसेवक मॅडम आहे सेवक आहे से विडिओ मॅडम आहे किंवा इंजिनियर लोक आहे सदस्य लोक सहकार्य केलं आणि तुम्ही जागरूक नागरिक आहे त्यांनी देखील सहकार्य करून या मोहिमेमध्ये सहभाग नोंदवण्याचं या ठिकाणी सहकार्य केलं मातोश्री योजनेअंतर्गत आपल्या गावाला चोवीस लक्ष रुपयाची ग्रामपंचायत इमारत मंजूर झालेली आहे त्याची प्रमाण देखील साहेबांनी काढलेली आहे त्या ग्रामपंचायत इमारतीचा टेंडर हे ग्रामपंचायत कार्यालयावर होणार आहे आणि ते बांधकाम सुरू करायला दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष दिलेलं आहे शौराईक पायगा येथील ग्रामपंचायत ठराव असला ग्रामपंचायत ठरावामध्ये त्यांचं नाव असलं तरच या ठिकाणी ती फाईल मी मंजूर करेल कुणी दहा हजार वीस हजार तीस हजार देऊन लांची पडून विहिरीच्या फाईल इतर कोणाकडे देऊ नका हा माझा तुम्हाला हा जेवढा नंबर विनंती आणि संदेश धन्यवाद तुम्ही अधिकार आहे आम्ही मागच्या वर्षभरात केलेले काम आणि आता वर्षभरासाठी घेतलेला कोट्या आराखडा दोन्हीचा मॅडम लावा तुम्हाला विनंती आहे आणि नागरिकांना मोदी साहेबांना विनंती करायची की आमदार घेतली एक एक महिन्यापूर्वी वर का जल जीवन ची त्या कॉन्ट्रॅक्टर काय केलंय त्याला बिल नाही बजेट आलं नाही म्हणून काम एका महिन्याच्या तुमच्या गावाला जवळपास ट्रान्सफर आलेले आई वडिटिरियल नसल्यामुळे आणि मागची थकबाकी आपली एकतीस मार्च पर्यंत आपली जे आबाईड चालू केले सासल्याने म्हणजे आपल्याला दहा टक्के पूर्ण रक्कम दर का बरं दहा टक्के डिस्काउंट मिळते व्याज आहे व्याज हे माफ त्याच्यामुळे थकबाकी ती भरून द्यायची आणि नेमको करायचं आणि तुम्हाला पूर्ण लाभ असं नाही की मी गावात येत नाही म्हणून मी प्रत्येक दिवशी गावात येतो तुमचं काय ते स्वर्गन करतो मी त्यामुळे मला सपड करा आणि माझे विजय तोच विषय झालाय आपण मागच्या वेळी तो विषय काढला तर किती रक्तदार लागला ग्रामसभेत मग ग्रामसभेत नाही मांडायचं की कुठं मांडायचा तो विषय कोण करणार आहे त्याच्यावर कर कारवाई आता माझ्या अडुंगी ते येऊ नये राहिले अधिकारी कारवाई नाही आता तुम्ही जर आदेश दिला तर मी सांगतो साहेबाला तुम्ही सरळ कारवाई करावा तुमचं नुकसान होतंय ना त्याच्यामध्ये आता नवीन ट्रान्सफॉर्मर असून देखील मागच्या जवळपास सहा महिन्यामध्ये एकोणावीस वीस गट्टू आपल्याला आणावं लागले सिंगल तर चे एकोणावीस गट्टू कोणी बाकीच्या गावात जाऊन विचारा बरं एक गट्टू आणायला तीन महिने लागतात राहतो तिसऱ्या दिवशी जगाला गट्टू तीन तीन गट्टू आणून बसवले आपण अजून काय पाहिजे तुम्ही बिल भरले तर आपल्याला एक व्यवस्थित चालू होईल सरकारची योजना ना मी चालू योजना नाही आपण काय करतो त्या जेवण वगैरे त्या पथरवाया तशाच टिकून देतो हा कोणीच बघत नाही ते ग्लास कशेच उडत आहे सगळं काही उडत आहे आम्ही मागच्या वर्षी डस्टबिन दिले होते ते डस्टबिन जेव्हा चेक केले मी त्याच्यात पाणी भरून ठेवले लोकांनी त्या डस्टबिनचा वापर कचरा टाकण्यासाठी त्याच्यात पाणी भरून ठेवले तर पाणी भरून ठेवल्यामुळे त्याच्यात डेंग्यूचे डास पण झाले हे सुद्धा बघितले माझ काय म्हणजे कसं पद्धतीने समजवाय समजायला पाहिजे आपली कमिटी नाही का इथे आणि तुम्ही स्वतः तिथं पाहिजे मी मागच्या वेळेस नोटीस केलं होतं की तुम्ही लहान मुलावर पाठवता ताकीन जाईल लहान मुलं पाठवून दिला त्या मुलाला काय झालं तर काय करणार तुमचा कागदाचा तुमचं होतं येत होतं मॅरेज सर्टिफिकेट मॅरेज सर्टिफिकेटला बॉन्ड लागत दोघांच्या टिशा लागतात लग्नाची पत्रिक तसं कसं देणार तसं देता येत नाही काही नाही तसं देता येत नाही हे बघा नियम सगळ्याला सारखे आता मी माझा माझ्या बॉन्ड दिला माझं सही फक्त मी बामनाचं नाव लिहिलं नाही तर माझं दिलं नाही मॅडम माझे अजून दिलेले नागरिकांना मला पूर्ण माहिती द्यायची की आपल्या ग्रामपंचायतीचा कारभार कसा का चालणार आहे जमा खर्च काय कुठल्या योजना काय कुठल्या योजनेमध्ये कुठले प्रमाणपत्र मिळतात किती दिवसात मिळतात हे सगळे कागद आमच्या इथं कचरा टाकू नका मग त्याच्यासाठी आम्ही विनंती केली सरकारला की आम्हाला कचरा व्यवस्थापनासाठी एक शेड पाहिजे त्याच्यात आम्ही ओला कचरा सोपा कचरा टाकू शकतो केली की नाही मॅडम आपण ते सरकार आता पटकन देत नाही त्याला आपण काय करणार त्याला यायला एक वर्ष लागला ते शेड आम्ही तिथं त्या गणेशगडाच्या बाजूला कचरा फुजवण्याचं तिथं बांधलेलं आहे रस्ता पडून ठेवलेला आहे जलजीवन मिशन वाल्याने पंधरा दिवस राहिलेत त्यांनी रस्ता भरून दिला नाही नळ टाकल्याशिवाय रस्ता बनवता येत नाही आणि दहा लाखात तर सगळ्या गावात लट्टू बसतात एखादे आमदार करतात पण ते आणायला परत तो नळ काढण्यासाठी रस्ता पोडणार आहे ना रस्ता पडल्यामुळे गाडी गावात जात नाही हे थोडेसे टेक्निकल प्रॉब्लेम आहे त्याच्यात भ्रष्टाचारासारखं आणि असं आवाज उचलण्यासारखं काही नाहीये मला वाटतं महिनाभरातच सगळे रस्ते नळ आणि कचऱ्याची गाडीचे सगळं सुरळीत व्यवस्थित होईल ठीक आहे हो एका महिन्यात क्लिअर होईल नाही तर मी मंत्रालयात जाऊन आंदोलन करतो मुंबईला जर नाही नळाचे पाणी आले पाहिजे